Shri Swami Samarth Maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण खोबऱ्याची चटणी आणि तांदळाच्या पिठाचे ghvni बनवणार आहोत. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी साहित्य: खोबरं चिरून घेतले, मिरच्या घेतल्यात, कडीपत्ता, चवीनुसार मीठ, कोथिंबीर चिरून घेतली, लसूण, जिरी, हिंग. खोबरं बारीक करून घेतलं आहे, लसूण मिरची बारीक करून घेतली. हे सर्व परतले की बारीक केलेलं खोबरं टाकून घ्यायचं. हलवून घ्यायचं चांगलं. थोडीशी उकळी आली की आपली चटणी तयार झाली. गॅस बंद करायचा. ghvni बनवण्यासाठी साहित्य: एक वाटी तांदळाचे पीठ घेतलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, जिरी, चवीनुसार मीठ. पीठ टाकून घ्यायचं याच्यात. मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरी टाकायची, टोमॅटो टाकायचा, कांदा टाकायचा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. मीठ जर कमी असेल तर टाकून घ्यायचं. बॅटर रेडी झाला आहे. गॅस चालू करायचा. तवा गरम करून घेतला आहे. तव्याला तेल लावून घ्यायचं.
सगळीकडून लावून घ्यायचं. बॅटर टाकून घ्यायचं तव्यामध्ये, सगळीकडे टाकून घ्यायचं असं. सगळीकडं ओतून घ्यायचं. गॅस फुल करायचा, झाकण ठेवायचं. 2 मिनटं भाजून द्यायचं. झाकण काढून घ्यायचं. पलटी करून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं 2 मिनिटासाठी. झाकण काढून घ्यायचं. खालच्या साईडने भाजले का पाहायचं, काढून घ्यायचं. पुन्हा तेल लावून घ्यायचं. बॅटर टाकून घ्यायचं त्यामध्ये. गॅस फुल ठेवायचा. गॅस फुल असल्यामुळं तवा तापल्या की जाळी येते चांगली. टाकल्यानंतर गॅस कमी करायचा. पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं. पलटी करून घ्यायचं. थोडंसं खालच्या बाजूनं भाजून घ्यायचं. गॅस थोडा फुल करायचा.
झाकण ठेवायचं. झाकण काढून घ्यायचं. चांगलं भाजलं आहे. अशा प्रकारे बाकीची बनवून घेते ghvni. Recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.